नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास भाग 2 यातील 13वा पाठ बादशहाच्या हातावर तुरी दिल्या याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तुम्ही जर इयत्ता चौथीमध्ये असाल तर हा स्वाध्याय शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील एक, शिवराय बादशहाच्या दरबारात गेले त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा टिंबटिंब वाढदिवस होता. उत्तर, शिवराय बादशहाच्या दरबारात गेले त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा 50वा वाढदिवस होता. पुढे 2, आग्र्याहून येताना संभाजीराजांना टिंबटिंब एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. उत्तर, आग्र्याहून येताना संभाजीराजांना मथुरेत एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. पुढे 3, कैदेतून निसटून शिवराय टिंबटिंब सुखरूप पोहोचले. उत्तर, कैदेतून निसटून शिवराय राजगडावर सुखरूप पोहोचले. 4, शिवराय टिंबटिंब शब्दावर विश्वास ठेवून आग्र्यास बादशहाच्या भेटीस गेले. उत्तर, शिवराय जयसिंगच्या शब्दावर विश्वास ठेवून आग्र्यास बादशहाच्या भेटीस गेले. प्रश्न क्रमांक 2, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील एक, आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार कोणाच्या हाती सोपवला? उत्तर, आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार आपल्या मातोश्री जिजाबाई यांच्या हाती सोपवला. 2, आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर कोण कोण राहिले? उत्तर, आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर हिरोजी फर्जंद व मदारी मेहतर हे सेवक आणि संभाजी राजे राहिले. प्रश्न तिसरा, आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी काय केले? उत्तर, आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवायास सुरुवात केली. 4, कोणते कारण सांगून हिरोजी व मदारी कैदेतून निसटले? उत्तर, महाराजांचे औषध आणायला जातो असे सांगून मदारी व हिरोजी कैदेतून निसटले. प्रश्न क्रमांक 3, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न पहिला, शिवरायांनी आपली सुटका करून घेण्यासाठी कोणती युक्ती केली? उत्तर, कैदेत शिवरायांनी आजारी असल्याचे सोंग केले. आजार बरा व्हावा म्हणून त्यांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवायला सुरुवात केली.
पहारेकरी प्रथम ते पेटारे तपासून पाहत असत, पण पुढे पुढे ते कंटाळले व पेटारे उघडून पाहिनासे झाले. ही संधी साधून एके दिवशी शिवराय व संभाजीराजे पेटाऱ्यांतून पसार झाले. प्रश्न दुसरा, कैदेतून सुटल्यावर शिवराय व संभाजीराजे राजगडावर कसे पोहोचले? उत्तर, कैदेतून सुटल्यावर शिवरायांनी संभाजीराजांना मथुरेत एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. वेषांतर करून शत्रूला जुकांडी देत देत शिवराय राजगडावर पोहोचले. पुढे 2 महिन्यांनी संभाजीराजेही राजगडावर सुखरूप पोहोचले.